मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज हे जाहीर करण्यात आलं आहे आणि सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. राज्यातील 6.56 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी शासनाने नवीन पॅकेज जाहीर केले आहे. या संदर्भात माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. राज्याचे जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहे अशा शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळणार आहे. 6,56,00,000 शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही मिळणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे. ठाकरे सरकारच्या काळात कर्जमाफी करण्यात आली होती, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावे लागले होते. अशा शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. कर्जमाफीपासून वंचित 6,56,000 शेतकऱ्यांच्या या कर्जमाफी योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी 5,800 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.